आमचं सरकार आल्यानंतर अजित दादा चक्की पिसिंग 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 अँड पिसिंग आमचं दोघांचं जमत आम्ही दोघे एकत्र एक संसार करतो पण ही कमळाबाई फार बनेल माझ्याजवळ उभी राहती माझ्याजवळ राहती पण नजर तिसरीकडेच असती सिंचन घोटाला झाला तो असाच झाला सत्तर हजार कोटी रुपये <laughs> कागदावर खर्च झाले सगळा पैसा तिजो शेतीपर्यंत देवेंद्रनी जो आरोप केलेला आहे तो आरोप जर खोटा ठरला तर देवेंद्रनी राजीनामा द्यावा, द्यावा राजकारणात बाजूला व्हावं तो आरोप खरा ठरला तर मी राजकारणात बाजूला मला क्यू करावीशी वाटते अशा पद्धतीनं इतकं खोटं बोलून म्हणजे इतक्या लवकर कसं काय ह्यानं हे सगळं आत्मसात केलेलं आहे देवेंद्रांनी मला एनसीपी बात करू तो एनसीपी पर भी करीब करीब सत्तर हजार करोड़ रुपए के घोटालों का आरोप है महाराष्ट्र स्टेट कोऑपरेटिव बैंक घोटाला महाराष्ट्र सिंचाई घोटाला अवैध खनन घोटाला इनकी लिस्ट भी बहुत लंबी है साठ हजार रुपए टन य काय झाड काय काय डोंगा हे असलं काय हे हटे बघायला गेली आता पन्नास कोके एकदम ओके आम्ही म्हणतो का जनता म्हणते हे लोकांना नाही आवडत सोर्सेस अजित पवार Will be joining the Shinde led government, and he is likely to become the Deputy Chief Minister of Maharashtra.